जास्त प्रमाणात वापरलेले आहेत. आता ह्या म्हणी बघा, अंगाला सुटली खाज आणि हाताला नाही लाज. अंगाला सुटली खाज, हाताला नाही लाज. आता काय कोणाकोणाला कोणती खाज वाटेल, काय वाटेल, अजिबात मित्रांनो कुठेही खाजायला लागला आता हात लाजतो का? असं असं इथं खाजायला लागला, असं असं करणार, असं असं करणार तुम्ही, हात लाजतो का रे? हात लाजत नाही. म्हणजे काय की अंगाला सुटली खा सुटली खाज आणि हाताला नाही लाज, याचा अर्थ म्हणजे अगदी खाजच सुटली आणि खाजल्यावरच हाताला लाज नसते असं नाही मित्रांनो. याचा एक वेगळा अर्थ की विकाराधीन माणूस लाज लज्जा सोडतो. बघा एखादा माणूस आहे बघा, आता एखाद्याला मावा गोवा खायची एकदम सवय आहे, मावा खातो, चावा वाचा वाचा चावतो आणि ते तोंडाचा वास येतोय, बोलताना बोलण्याचं असं असं बोलत असतात ते मग काहीच कळत नाही आपल्याला, मग काही सांगितलं ना असं असं बोललेलं मग तुम्हाला असं शिकवलं तर तुम्हाला काहीच कळणार नाही मित्रांनो. आता हे अशा पद्धतीने ते काय करत असतात, बोलत असतात. मग आता बोलण्याचं तर सोडाच, पण खाल्ल्याच्या नंतर त्या लाल पिचकाऱ्या सगळ्या दारात अशा अंगणात सगळ्या लाल पिचकाऱ्या करून टाकतात, ते सुद्धा किती लाजीरवाणी गोष्ट आहे. पण ह्या माथे फिरूंना ते सुद्धा कळत नाही. एकदा जी चटक लागले जिभेला तर ते काहीतरी खायला सुरू करतात आणि मग असंच माणसामध्ये बसून असं कुठेतरी पचापचा थुंकतात, लाज वाटत नाही त्यांना. त्या पद्धतीचा मित्रांनो हा काय आहे, म्हण आहे ही. त्याच्यानंतरची अंगी उना तर जाणे खानाखुना. बघा अंगी उना तर जाणे खानाखुना, अंगी उना तर जाणे खानाखुना म्हणजे काय? जर उना म्हणजे काय मित्रांनो, कुठेतरी कमतरता असणे किंवा काहीतरी चुका चुकीचं असणे किंवा काहीतरी मित्रांनो काळबेरं असणे. अंगी काळबेरं असा अर्थ तुम्ही मनामध्ये घ्या. अंगी उना तर जाणे खानाखुना. बघा आता एखादा माणूस आहे आणि त्याने काहीतरी एखादं चुकीचं काम केलेलं आहे, हा एखाद्या मुलीला प्रपोज करून आलेला असतो आणि प्रपोज करून आल्याच्या नंतर तिच्या आईवडील नेमकं घराजवळ दांडा घेऊन उभं राहिलेले असतील, खाली साप निघलाय तो साप मारायला का उभे राहणार, पण ह्याला काय वाटतंय, अरे ते दांडा घेऊन उभं राहिलेत म्हणजे आता आपल्याला हाणायलाच उभे राहिलेत. अशा पद्धतीचा जो प्रकार आहे मित्रांनो, अंगी उना तर जाणे खानाखुना, अगदी थोड्यासं म्हणजे तुमच्यासाठी जरी नसेल तरी त्या काही खानाखुना असतील किंवा ते सहज काही असेल तरी ते त्याला काय वाटतंय, अरे हे माझ्यासाठीच आहे का काय, माझ्यासाठीच चाललंय का काय, किंवा आपली चूक झाली याच्याबद्दल तर काही आहे का, असं जे आहे मित्रांनो ते चालू असतं. जेव्हा एखाद्या दोषाबद्दल बोलणे निघते तेव्हा आपणासंबंधी बोलत आहे असे वाटते. बघा आता हे प्रकार शाळेमध्ये मुलांच्यात कमी होतात पण मुलींमध्ये जास्त प्रमाणात होत असतात मित्रांनो. कारण मुलांचं काय असतं, शाळेमध्ये बसले आणि शाळा कधी सुटते याची वाट बघत असतात. शाळा कधी सुटली रे सुटली, दरवाजातून लगेच बाहेर ग्राउंड, लगेच काय हाणामाऱ्या काय असेल ते असतं. पण मुलींच्या बाबतीत तसं नसतं. मुलींचं कसं, शाळा सुटली तरी एक ग्रुप असायचे त्यांचे, वेगवेगळे ग्रुप असायचे आणि ह्या ग्रुपमधील ह्या ग्रुपमध्ये इथं कोणी बसून त्या ग्रुपमध्ये तिकडं कोणी बसलेलं असेल आणि यांनी काहीतरी यांचं चुकलेलं असेल, त्या ग्रुपमध्ये तिकडं काहीतरी बोलत असतील, तर यांना काय वाटतंय, नाही नाही माझ्याबद्दलच बोलतंय. आणखी याचं उदाहरण म्हणजे घरामध्ये जास्त जास्त प्रमाणात होत असतं मित्रांनो, ते सासू सुनेच्या बाबतीत. सासू सुनेच्या बाबतीत सुद्धा या गोष्टी होत असतात. तर डोळ्यासमोर तुम्हीही बघितलेले असतील, सासू सुना म्हणलं की कोणत्याही सासू समोर जा आणि सून कशी आहे म्हणा, लगेच ती एकदम हळू आवाजात बरं का, सुनेला ऐकू जाणार नाही अशा हळू आवाजात, कशाचं काय आहे, तुझा बरं आहे, माझं लय बेकार आहे, अशा पद्धतीचे त्यांचे जे टोन बदलतात हे होतं. आणि ती सून सुद्धा एवढी चाणाक्ष असते की तिच्या मनामध्ये लगेच ट्यूब पेटते की हे जी चर्चा चालली आहे सगळ्या गप्पा आपल्याबद्दलच चालल्यात हे तिलाही कळतं. त्याचप्रमाणे नवीन लग्न झालेल्या एखाद्या सुनेची मैत्रीण म्हणजे तिची मुलीची मैत्रीण तिला भेटू द्या, ती मैत्रीण तिला पहिला प्रश्न बाकी काय नाही, मग काय चाललंय आणि घरचे कसे आहेत, दाजी कसे आहेत, दाजी कसे आहेत हे विचारणार आणि त्याच्यानंतर सासू कशी आहे विचारलंय की लगेच तिचं काय लई डोक्याला वैताग आणून सोडलाय, पण मी ना तिचं ऐकतच नाही. अशा पद्धतीच्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी कशामध्ये होत असतात तर त्या अगदी खानाखुणा ज्या आहेत, फक्त नुसतं हातवारे केलेले काय असे लांबून जरी बघितले तरी असं वाटतं की अरे हे माझ्याबद्दलच बोलतंय का काय. म्हणजे आपली जर कुठे काही चूक असेल किंवा दोघींमध्ये भांडणं झालेले असतील, तिसरी कोणतरी तिकडे त्या दोघी बोलतात आणि मग मला लगेच काय वाटतं, अरे आपल्याबद्दलच बोलतंय बरं का हे. अशा पद्धतीच्या मित्रांनो अंगी उना तो तो जाणे खानाखुणा, अगदी खानाखुणावरून त्याला असं वाटतंय की अरे माझ्यासाठीच चाललंय हे, म्हणजे माझ्याबद्दलच बोलते तिकडं काहीतरी. नंतरचा जो पुढची म्हण आहे अंगी नाना कळा. नाना म्हणजे विविध प्रकारच्या हा शब्द आहे, हा शब्द मित्रांनो लक्षामध्ये ठेवा. अंगी नाना कळा पण वेश बावळा. अंगी नाना कळा पण वेश बावळा ह्याचा अर्थ असा आहे मित्रांनो की फार गुणी माणूस, एकदम असा गुणी माणूस आणि तो काय होतो पोशाखावरून त्याच्या अगदी साधा वाटतो. गजनी पिक्चर किती जणांनी बघितलेला आहे? गजनी पिक्चर मध्ये आमिर खान एवढ्या मोठ्या कंपनीचा मालक असतो आणि तो अगदी साध्यासारखा राहतो. म्हणजे त्याच्या गर्लफ्रेंड सोबत तो बोलत असतो, बसतो, जेव्हा त्या गर्लफ्रेंडला माहित सुद्धा नसतं की हा संजय सिंघानिया आहे. तो संजय सिंघानिया आहे कारण तो एवढा मोठा गुणी, एवढा मोठा श्रीमंत, एवढा बलाढ्य माणूस असतो, तो अगदी साधं राहणं जगतो. आणि जे साधी लोक आहेत, अगदी साधी म्हणजे काय की कुठेतरी पाच पन्नास हजार रुपये महिन्याला इन्कम कुठून तरी मिळायला लागलाय, मग लगेच आता कोट बीट सुटाबिटात एकदम असा टाईट मध्ये चालतो. पण खिशात बघितलं तर म्हणजे ट्रेननी प्रवास करत असताना अगदी थर्ड टायर एसी मध्ये बसणारा माणूस.
अशा पद्धतीची माणसं जी आहेत, अरे थर्ड टायर एसी तरी कशाला म्हणता, अगदी जनरल डब्याने उभा राहून धक्क्यामध्ये असा मस्त डान्स करत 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 प्रवास करणारा माणूस असतो. पण तो खाली उतरला नंतर लोकांना दाखवण्यासाठी अंगावरती असा सूट बीट घालून एकदम असा टाईटमध्ये येतो. मग तिकडं परत नंतर त्याच्या कामामध्ये त्याला सेनका काढायला लागाना, पण गावाकडे आल्याच्या नंतर असा रुबाबात येतो, जट बीट बुट बिट येईन, टकाटक बेल्ट बुलेट बिलट एकदम ठक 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 ठक. ही पद्धत मित्रांनो. याच्यामध्ये काय आहे की अंगी नाना कळा पण वेश बावळा, हा जो म्हणीचा अर्थ आहे, या म्हणीच्या अर्थाप्रमाणे गुणी माणसं किंवा हुशार माणसं, तत्वज्ञ माणसं जे आहेत, हुशार माणसांचं एक वैशिष्ट्य आहे मित्रांनो, हुशार माणसं स्वतःला हुशार म्हणत नाहीत. ग्रीक फिलॉसॉफर सोक्रेटिस, किती लोकांना माहीत आहे माहीत नाही, पण ग्रीक फिलॉसॉफर सोक्रेटिस यांचं एक असं वाक्य होतं की मी जेवढा जास्त अभ्यास करतो तेवढं मला कळतं की मला काहीच कळत नाही. म्हणजे असंच असतं मित्रांनो, जो माणूस जास्त गुन्हे असतो त्याला जास्त शो ऑफ करायची सवय नसते, त्याला माहीत असतं की ह्या जगामध्ये, ह्या ब्रह्मांडामध्ये माझी आहेच काय हैसियत. म्हणजे मित्रांनो असे ब्रह्मांड कितीतरी ब्रह्मांड आहेत, त्या कितीतरी ब्रह्मांडांमध्ये कितीतरी ग्रह आहेत, कितीतरी ग्रहांपैकी एक ग्रह आपला पृथ्वी, त्या पृथ्वीवरती कितीतरी देश आहेत, या देशांपैकी एक देश आपला भारत. या भारतामध्ये अठ्ठावीस घटक राज्य आणि सात केंद्रशासित प्रदेशांपैकी आपला जो एक महाराष्ट्र राज्य आहे, या महाराष्ट्र राज्यातल्या कुठल्या तरी एका जिल्ह्यातल्या कुठल्या तरी एका तालुक्यातल्या एका छोट्याशा खेड्यागावातला मी, फार तर एखाद्या शहरातला मी असेल, आणि या शहरामध्ये किती लोकसंख्या, या सगळ्या लोकसंख्येपैकी मी एक माणूस म्हणजे माझी काय किंमत आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. हे मित्रांनो अभ्यास करणाऱ्या अभ्यासू माणसाला कळतं, पण जो दहावी बारावी पास शिकलाय आणि दहावी बारावी शिकून नंतर त्याच्यानंतर त्याने लगेच कुठंतरी काहीतरी दहा पाच हजार रुपये कमवायला लागलाय, त्याच्या बाता त्याचं बोलणं म्हणजे अगदी ह्या लेवलचं असतं की एखादा पीएचडी धारक सुद्धा त्या लेवलच्या गप्पा मारत नाही, या लेवलच्या त्याच्या गप्पा असतात. असो, आपल्याला कोणाविषयी काही बोलायचं नाही आणि कोणाला जर पर्सनली वाटत असेल तर पर्सनली मित्रांनो अजिबात घेऊ नका. हे एक सांगण्याचं आणि तुमच्यासमोर एक चित्र उभा करण्यासाठी मी या सगळ्या गोष्टी बोलत आहे. तर जे माणसं ज्ञानी असतात, ज्ञानी माणसं जास्त शो ऑफ करत नसतात. याचा या म्हणीमधून अर्थ असा आहे की फार गुणी माणूस कधी कधी पोशाखावरून एकदम साधा वाटतो. आहे अंगी धावे कामासाठी, अंगी धावे कामासाठी गती झाली उफराटी. बघा आता मी हा शब्द आहे उफराटी याच्यासाठी गुगल सर्च मारलेला आहे, खरं सांगतो मित्रांनो, कारण मला असं वाटायचं मी आतापर्यंत ही म्हण म्हणताना सुद्धा अंगी धावे कामासाठी गती झाली उरफाटी असं वाचायचो, कारण पुढे अर्थ सुद्धा त्याच प्रमाणचा काहीतरी आहे, त्याच प्रकारचा काहीतरी आहे. म्हणून ही अंगी धावे कामासाठी गती झाली उफराटी याचा अर्थ असा आहे की एखाद्या कामासाठी खूप कष्ट केलं आपण, हा, बरोबर आहे. एखाद्या कामासाठी आपण खूप कष्ट केलं, खूप कष्ट केल्याच्या नंतर अपेक्षित काय असतं की आपल्याला यश मिळावं. जसं स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी आहेत आणि ते स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी असतील, कंबाईन देणारे विद्यार्थी असतील, एम पी एस सी देणारे विद्यार्थी असतील, यू पी एस सी देणारे असतील किंवा पोलीस भरती, सरळ सेवा, बँकिंग असे क्षेत्रातले कोणत्याही परीक्षांची स्पर्धा परीक्षेची तयारी करणारा विद्यार्थी असेल, त्याने जर मेहनत घेतली तर तो पास होतोच असा विश्वास मनामध्ये असतो आणि म्हणून आपण या क्षेत्रामध्ये उतरलेलो असतो. म्हणून आपण ठरवलेलं हे असतं अगदी मनापासून खूप मेहनत घ्यायची, पास व्हायचं आणि काहीतरी आपल्या घराचं नाव आणि आपल्या तालुक्यामध्ये आपल्या गावाचं नाव, आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या तालुक्याचं नाव असं काहीतरी करून दाखावं यासाठी आपण काहीतरी वेगळ्या प्रकारचंही करत असतो, मेहनत करत असतो. पण ह्या मेहनतीला जर योग्य दिशा मिळाली तर तुमची मेहनत फळाला लागेल. बघा, आता भरपूर कॉमेडियन लोक शिक्षणाचा धंदा मांडून युट्यूबवरती तुम्हाला मिळतील, अगदी हसायला लावणारे, कोणाला तरी बाब्या सोन्या काहीतरी म्हणून आपलं काहीतरी चालवणारी, फक्त त्यांची जी कॉमेडी आहे ती कॉमेडी ऐकत बसावी अशी लोक. तुम्ही मग ते टाइमपास करत बसाल आणि त्याच्यामधून जर तुम्हाला ठीक आहे कॉमेडीच्या वेने जर तुम्हाला ज्ञान मिळत असेल तर चांगलीच गोष्ट आहे, पण ज्ञान न मिळता फक्त बाब्या सोन्या कुठे गेलता आणि तुझी गर्लफ्रेंड कोण आणि काय असल्या गोष्टी ज्या असतील ते मित्रांनो अगदी फक्त पैशासाठी, धंद्यासाठी, पब्लिसिस्ट पब्लिसिटीसाठी ह्या सर्व गोष्टी करत असतात. सांगायचं तात्पर्य हे मित्रांनो की ते त्यांचं काहीही असो पण आपल्याला एखाद्या चुकीच्या मार्गाने ते घेऊन जात असतात. मग ते वळणं बिळणं त्या सगळ्या गोष्टी असतील, पण त्याही पेक्षा सरळ दोन रस्ते आहेत. सरळ दोन रस्त्याने तुम्हाला पूर्वेकडे पाच किलोमीटर जायचंय, पण तुमचं तोंड उत्तरे तुम्ही पश्चिमेकडे केलेलं आहे आणि पश्चिमेकडे तुम्ही तिकडे निघालेला आहात तर तुम्ही काय करणार नाही, तुमच्या जागेवरती पोहोचणार नाही. कितीही पळा, काहीही करा, तुमचं ते स्थान इकडे पाचच किलोमीटर आहे, पण इकडे तुम्ही पन्नासही किलोमीटर पश्चिमेकडे गेला तरीही त्या ठिकाणी पोहोचू शकणार नाहीत. म्हणजे सांगायचं हेच आहे की अंगी धावे कामासाठी, म्हणजे काम करण्याची तर इच्छा आहे, काहीतरी करत आहे. अगदी आपण म्हणतो ना, हे पोरग सात आठ वर्ष झालंय गावाकडे बी आहे नाही राव, अभ्यास पण लय करतंय, आपण पास बी व्हाय नाही, रिझल्ट बी आहे नाही, अशा पद्धतीच्या काहीतरी निराशा येत असतात. तर मित्रांनो नक्की एकदा तपासून बघा की आपली दिशा आहे ती दिशा योग्य आहे का. स्पर्धा परीक्षेसाठी महत्वाची योग्य दिशा म्हणजे टू the point आणि प्रश्नाकडे बघण्याचा दृष्टिकोन ठेवा मित्रांनो. प्रश्न आपल्याला याच्यामधून काय प्रश्न येईल आणि ह्या प्रश्नामधून आपल्याला कसं उत्तराकडे जाता येईल आणि एक मार्क आपल्या पदरात पाडता येईल. एक एक मार्क करून आपली शंभर मार्कांची परीक्षा होऊन जाते किंवा शंभर प्रश्नांची परीक्षा होऊन जाते आणि आपले ते मार्क्स आपल्या झोळीत पडत असतात आणि तेव्हा आपली झोळी मोठी होते, म्हणून आपण कुठेतरी सक्सेस होऊन जात असतो.
तर त्या एक एक मार्कासाठी आपण बघितलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. अभ्यास जर करायचाच झाला तर तुम्हाला म्हणी या टॉपिकवरती मी अगदी कितीही म्हणी घेऊन आलो आणि सगळ्या तुमच्या समोर मांडल्या तर पा वर्ष दीड वर्ष आपल्या फक्त म्हणीच चालतील, एवढ्या म्हणी आहे आणि तरीही माझ्याकडून काही म्हणी सुटतील. पण परीक्षेमध्ये कोणत्या म्हणी विचारल्या जातात त्या सर्व म्हणी फक्त तुमच्यापर्यंत आजपर्यंत विचारल्या गेलेल्या सगळ्या परीक्षांमधील सगळ्या म्हणी तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. कारण ज्या म्हणी परीक्षेमध्ये त्याला वेटेज नाही त्याच्यावरती जास्त फोकस करायची गरज नाही आणि एखादाही प्रश्न जर त्याच्यामध्ये चुकून आउट ऑफ the box आला तर त्याच्यावरती जास्त लक्ष द्यायचं नाही, ते कुणालाही येत नसतं. अभ्यास करण्याची टेक्निक म्हणजे अभ्यास ज्ञान हे काय आहे, समुद्ररूपी आहे, समुद्ररूपी ज्ञान आहे. पण त्या समुद्राचा जर तुम्हाला संपूर्ण एक एक स्क्वेअर फीट ना स्क्वेअर फीट तुम्ही जर बघतो म्हणला तर तुम्हाला तुमचं आयुष्य पुरणार नाही. त्या पद्धतीचा तुम्हाला जर अभ्यास करायचा असेल तर तुम्हाला हा अभ्यास करत असताना अगदी वरवरून तुम्हाला या किनाऱ्यावरून त्या किनाऱ्यापर्यंत समुद्राच्या जाण्याचा प्रयत्न तुम्ही करायचा तरच तुम्ही काय करू शकता, सक्सेस होऊ शकता. नाहीतर मग ज्ञानार्थी होण्यासाठी तुम्ही अगदी दहा पंधरा वर्ष घालणार आणि नंतरही तुम्हाला यश मिळणार नाही. म्हणजे काय सांगायचं हेच की अंगी धावे कामासाठी का कष्ट करण्याची तयारी असते, कष्टही करतो पण रिझल्ट येत नाही, त्या प्रकारची गोष्ट आहे मित्रांनो. म्हणजे कष्ट कुठेतरी चुकीच्या मार्गाने चाललंय आपलं, हे आपल्या लक्षात यायला पाहिजे. एखाद्या कामासाठी खूप कष्ट करून सुद्धा योग्य दिशा न मिळाल्याने त्याचे श्रम व्यर्थ जाणे. बघा, दुसरा जो आपला म्हण आहे, दुसरी म्हण आहे, ती दुसरी म्हण काय आहे, अंगापेक्षा भोंगा मोठा, असं काहीतरी मी आणखी अजून याची एक पुढचं व्हर्जन ऐकलेलं आहे, अंगापेक्षा मोठा भोंगा कुठं चालला रे सोंगा, असं काहीतरी मित्रांनो एक होतं. ठीक आहे, असू द्या. अंगापेक्षा भोंगा मोठा म्हणजे काय की बघा, आता मला अशा कॉमेडी मी पण बघितलेल्या आहेत बरं का मित्रांनो. म्हणजे अभ्यास करून करून बोर झालं ना, स्पेशल कॉमेडीचा शो बघायचं जाऊन. तसं मी भाऊ कदमचा एक कॉमेडी शो बघितला होता आणि त्याच्यामध्ये भाऊ कदमने असा मोर दाखवला होता. मग निलेश साबळेने त्याला विचारलं की मोर कसा आहे तो? तो म्हणला हा मोर नाही, हा पिसारा आहे, मोर इकडे. म्हणजे काय आहे मित्रांनो, हा पिसारा आहे आणि मोर इकडे आहे. अशा पद्धतीचे काय आहे मित्रांनो, अंगापेक्षा भोंगा मोठा, पिसाराच दाखवला आहे, मोर तुम्हाला दाखवलाच नाही, मोर इकडे आहे. तशा पद्धतीचं काहीतरी ती आपली म्हण आहे. ती पुढची म्हण काय आहे, अंगावरचे लेणे जन्मभर देणे.
बघा हे घडतंय का नाही बघा. अंगावरचे लेणे जन्मभर देणे. कुठेतरी समाज जागृती व्हायला पाहिजे. आपण सुशिक्षित माणसं आहे, यासाठी आपण नक्की प्रयत्न करायला पाहिजे मित्रांनो. अंगावरचे लेणे जन्मभर देणे, सोन्याचे जे भाव आहेत ते याच्यामुळेच वाढलेले आहेत मित्रांनो. लोकांना हा शौक सगळ्यात जास्त आहे, अंगावरच्या लेण्याचा सर्वात जास्त शौक आहे. अंगावरचे लेणे जन्मभर देणे म्हणजे दागिन्यांच्या किमती अगदी गगनाला भिडलेल्या आहेत. काहीतरी चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर हजार रुपये तोळा काहीतरी चाललंय. असे एका लग्नामध्ये चार पाच तोळे जरी करायचं म्हणलं तर साडेतीन चार लाख रुपये तुमचे ह्याच्यामध्ये कशामध्ये चार पाच तोळ्यामध्येच निघून जातात. अरे त्या साडेतीन चार लाखामध्ये तुम्ही कुठेतरी एक दीड गुंठा जमीन घ्या, ती जमीन तुमची जर राहिली तर त्याचे रेट इतके वाढतील, ह्या सोन्याच्या पाच पटीने दहा पटीने कधीच पुढे निघून जाईल. पण आपल्याला जे शौक असतो ना, अंगावरचं लेणं, दागिन्यांचा जो शौक असतो महिला मंडळांना खास करून सोन्याच्यासाठी दागिन्यांसाठी चोऱ्या व्हायला लागलेल्या आहेत. ज्याच्या घरी नवीन लग्न झालंय त्याच्याच घरी नेमकं चोरांची धाड येते. आमच्या मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये आणि त्यातले त्यात आष्टी पाटोदा शिरूर या मतदारसंघात एवढ्या भयंकर मोठ्या प्रमाणात चोऱ्या या ऑगस्ट महिन्यामध्ये झाल्या. त्याच्यामध्ये जर टॉप जर सर्च केलं तर सर्व सर्च केल्याच्या नंतर असं लक्षात आलं की कुठेतरी एखाद्या मुलाचं नवीन लग्न झालंय त्यांच्या घरी चोरी झाली. कारण असे आहेत की मुलाचं लग्न झालं म्हणजे त्या घरात सुनबाई आली, सुनबाईच्या अंगावर किती नाही म्हणलं एक दोन तोळे सोनं नक्की भेटणार, अशा पद्धतीचं या गोष्टी. आणि ती सोनं चोरण्यासाठी आल्याच्या नंतर मित्रांनो दोन एक दोन खून सुद्धा आमच्या तालुक्यातले चोरांनी खून सुद्धा केलेले आहेत. म्हणजे बघा त्या अंगावरचं जे लेणं आहे ते जन्मभराचं देणंच नाही मित्रांनो, तर जीव घेणं सुद्धा आहे. म्हणून कुठेतरी एक वन ग्रॅम बँटिकचा आता एक प्रकार निघलेला आहे सोन्यामध्ये सुद्धा. तो वन ग्रॅम बँटिकचं सोनं वापरा ना, काय फरक पडतो? अहो तुम्हाला खर्चच करायचा आहे. तुम्हाला तुमच्या आईवडिलांनाही मी सांगतो मित्रांनो आणि मुलींनाही सांगतो, मुलींनो तुम्ही माझ्या बहिणीसारखे आहात. तुम्हाला सर्वात महत्त्वाचा सल्ला म्हणाल किंवा भावाचं एक मत माझं म्हणून ऐकून घ्या तुम्ही, की लग्नामध्ये तुम्हाला सोनं पाहिजे असतं त्यावेळेस तुम्ही सासऱ्यांना सांगा, सास किंवा वडिलांना किंवा सासऱ्यांना, सासरेच सोनं करत असतात शक्यतो, सासऱ्यांना सांगून द्या की काय बाबा काका दादा काय म्हणत असाल तर बाबा काय करा तुम्ही सोनं वगैरे एवढ्या खर्चात पडू नका, असतीलच पैसे तर एक दीड गुंठा दोन गुंठे काहीतरी जमीन घ्या, त्या जमिनीचे नंतर आपल्याला किंमत होईल किंवा जमीन आपल्याला एक स्थावर जंग मालमत्ता जशी सोन्याची राहते तशी जमिनीची राहील. आणि वन ग्रॅम बँटिकचं सोनं असं सोनं आहे का डुप्लिकेट आहे हे सुद्धा ओळखत नाही, मग ते दागिने घाला ना, जीवाला त्रास नको, चोरी झाली तरी पैसे गेले म्हणून तर टेन्शन नको.
ठीक आहे, असू दे, ज्याचा त्याचा प्रश्न. तुम्ही एखादं लग्न करता, एखाद्याचा वाढदिवस करता, अरे वाढदिवस करत असताना तुम्ही कुठेतरी डीजे वाल्याला तीस पस्तीस हजार रुपये फुकट देता आणि दोन तास डीजे वाजवता, दोन तास नाचता, सगळं हे करता, मोठेपणा कुठेतरी जगाला दाखवायचा. याच्यामध्ये सांगणं हे सुद्धा आहे मित्रांनो की मोठेपणा दाखवण्यासाठी जर तुम्ही काहीतरी खर्च करत असाल तर तो मोठेपणा दाखवण्याचा खर्च तुम्हाला कुठेतरी एखाद्या खड्ड्यात घेऊन गेल्याशिवाय राहत नाही, असाही याचा अर्थ असतो मित्रांनो. चला असू द्या. पुढे अंतकाळापेक्षा मध्यान्ह काळ कठीण. अंतकाळापेक्षा मध्यान्ह काळ कठीण. अंतकाळापेक्षा मध्यान्ह काळ कठीण म्हणजे काय कन्सेप्ट आहे बाबा ही ही काय म्हण आहे बघा. अंतकाळ म्हणजे काय? अंतकाळ म्हणजे काय मित्रांनो? मरण. मरणापेक्षा, अंतकाळापेक्षा म्हणजे मरणापेक्षा मध्यान्ह काळ. मग आता मध्यान्हाचा तुम्ही कुठं रिलेटेड करताल किंवा त्याचं कुठं लिंक लावताल तर त्यासाठी लिंक लावण्यासाठी मध्यान्ह भोजन जो आपला गव्हर्नमेंटचा कार्यक्रम आहे, मध्यान्ह कशाशी रिलेटेड आहे? भोजनाशी रिलेटेड आहे. भोजन कशाशी रिलेटेड आहे? भुकेशी रिलेटेड आहे. मरणापेक्षा भुकेची वेदना जी आहे ती दुःखदायक असते, कठीण असते. मरणापेक्षा भूक कठीण असते मित्रांनो. नंतर जे आहे अंथरून पाहून पाय पसरणे. अंथरून पाहून पाय पसरावे ही काय आहे मित्रांनो? आपली सर्वांची परिचित म्हण आहे. अंथरून पाहून पाय पसरावे माणसाने, बरोबर ना? आपली ऐपत व वकूब पाहून वागणे. कसं आहे माहितीये का? सांगायचं म्हणजे तुम्हाला विद्यार्थ्यांच्या दृष्टीने एक नॉटी खोडकरपणाच्या दृष्टीने उदाहरण सांगायचं झालं तर काय होतं, वर्गातला अगदी शेंबडं पोरग काय करतंय, सारखं आपलं टीचर पुढे शिकवतायत आणि याचं फुरफुर फुरफुर चाललंय आणि त्याची नजर कोणावर असते मित्रांनो, तर एकदम समोर बसलेल्या मस्त पावडर बिवडर लावून दोन तीन तास मेकअप केलेल्या गोऱ्या गोमट्या मुलीवर त्याची नजर असते. त्याला सांगा मित्रांनो, तुमच्यात असला तसला एखादा मुलगा, तुमच्यात एखादा तसला मुलगा असेल तर त्याला नक्की सांगा मित्र, बाबा काय कर, अंथरून पाहून पाय पसर रे बाबा, बरोबर ना? आपली ऐपत व वकूब पाहून वागणे. अंधारात चोरास बळ. अंधारात चोरास बळ. अंधारात चोरास बळ ही काय आहे मित्रांनो? म्हण आहे. त्याच्यामध्ये पाठ करत बसू नका. ह्याच्यामध्ये अंधारात चोरास बळ म्हणजे काय? अनुकूल परिस्थिती प्राप्त होताच माणसाचे बळ वाढते. बघा आता चोर कधी उजाडात दिवसा येऊन आलाय दिवसा आणि चोरी करून गेलाय का रे कधी? नाही ना. चोरासाठी अनुकूल परिस्थिती कोणती आहे मित्रांनो? चोरांसाठी अनुकूल परिस्थिती म्हणजे अंधार आहे. अंधारात चोरास बळ.
त्याच्यासाठी काय असते, इकडं तिकडं बघतोय कोणी नाही बाबा, ही काय त्याच्यासाठी अनुकूल परिस्थिती आहे. त्याचसारखं आणखी एक त्याच तोडीचं उदाहरण म्हणजे काय आहे मित्रांनो, की एखादं लहान बाळ बघा तुम्ही, चालता चालता खेळता खेळता कुठेतरी होरगडते पडतंय, भटकन आवाज येतो, आपण त्याच्याकडे बघितलं तर ते रडतंय आणि आपण त्याच्याकडे लक्षच दिलं नाही, साईडला बघितलं कितीही लागू दे त्याला, ते इकडं तिकडं बघतोय, कुणी बघितलं का नाही, नसेल बघितलं तर ते रडतच नाही. म्हणजे ह्या गोष्टी काय आहेत, अंधारात चोरास बळ. परिस्थिती अनुकूल आहे का बघतोय ते, कुणी बघितलंय का नाही बाबा, कुणी नसलं बघितलं तर काय, चला उठा आपलं लागा खेळायला, अशी पद्धत आहे मित्रांनो. अंतरी पापाच्या कोडी वरी धाडी मिशा बोडी. अंतरी पापाच्या कोडी वरी धाडी मिशा बोडी, याचा अर्थ काय आहे मित्रांनो, की मनात पाप आणि बाह्यशुद्धीचा दिखावा. बघा, जे आपले हितचिंतक असतात, आंतरी पापाच्या कोडी आणि वरी दाढी मिशा बोडी म्हणजे आपल्या अगदी जवळच्या दाढी मिशा जशा आपल्या नाकाच्या अगदी जवळ आहेत तशा प्रकारचे जे आपले हितचिंतक असतात, आपले गणगोत सगळे सोयरे भावकीतले लोक असतात आणि त्यांच्या मनात नसतं मित्रांनो तुम्ही जॉबला लागावं किंवा तुमच्या घराचा उद्धार व्हावा असं त्यांच्या मनात नसतं, भावकीच्या तर नसतंच असं म्हणतात. आमची भावकी चांगली आहे बरं का, मला त्याचा अनुभव नाही, पण असं म्हणतात की भावकीमध्ये तुम्ही काहीतरी चांगलं करावं असं कुणाच्याही भावकीत वाटत नाही. त्यांच्या काय असतं, आंतरिक पापाच्या कोड्या असतात आणि वरवर तुम्हाला लगेच म्हणणार कुठं गेलता अभ्यासाला, बरं आहे बाबा शिकतो, चांगलं काम करतोय, काहीतरी करतोय. अशा गोष्टी काय करत असतात ते वरती वरवर तोंड चोपडेपणा करतात. मनात अगदी काळं पाप आहे, अरे याचं काहीच होऊ नये असं असं असतं, पण वरवर बाह्य शुद्धीचा दिखावा, नाही रे तुझं व्हायलाच पाहिजे, आणि मनातून जळतंय. अशा पद्धतीचं मित्रांनो वागणं बरं नाही बरं का. त्याच्यानंतर पुढचं जे आहे, अंधारात गुळ खाल्ला तरी तो गोडच लागतो. बघा, अंधारात गुळ खाल्ला तरी तो गोडच लागतो. डिजिटल बोर्डावर शिकवायची गरज नाही मास्तर, डिजिटल बोर्डावर शिकवायची गरज नाही मास्तर. तुमची शिकवण्याची पद्धत चांगली आहे आणि याच्यामुळे आमच्या लक्षात राहतंय, याचा कुठेतरी चांगलाच परिणाम होणार आहे. चांगली गोष्ट कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला त्याचा परिणाम चांगलाच होतो. तुम्ही कुठलीही चांगली गोष्ट, आता ही चांगलीच गोष्ट येणार आहे, रील्स बघत बसण्यापेक्षा असं असं वरती ढकलण्यापेक्षा ही चांगलीच गोष्ट आहे, याचा तुमच्यासाठी नक्कीच फायदा होणार आहे. चांगली गोष्ट कोणत्याही परिस्थितीत करा. समजा परिस्थिती आपली खराब आहे, आपण आज डिजिटल बोर्ड अफोर्ड करू शकत नाही, गरज नाही ना त्याचं भांडवल करायची. तुम्ही फक्त याला वेळ द्या, चांगल्या गोष्टीसाठी कुठेतरी तुम्ही काम करा. माझेच क्लास बघा असं नाही, डिजिटल बोर्डवाल्यांचेही बघा बाबा, पण युट्यूबवरती रील्स बघत बसण्यापेक्षा कुठेतरी एखादं लेक्चर बघा. बोर होईल थोडंसं, झोप येईल, झोप आली झोप घ्या, पुन्हा उठा पुन्हा बघा. झोप किती वेळ येईल दिवसातून? चोवीस तास. तुम्ही जे चोवीस तासापैकी आठ दहा तास तुम्ही रात्रीची झोप घेता, त्याच्यानंतर दिवसा पुन्हा मी म्हणतो आठ तास झोप घ्या, आठ तास तर अभ्यास होईल. जे मुलं स्पेशली बाहेर राहून फक्त अभ्यासासाठीच राहतात त्या विद्यार्थ्यांसाठी विशेष सांगायचं तर हे आहे की आठ तास तुम्ही झोप घेतली रात्रीची, दिवसा पुन्हा आठ तास झोप घ्या.
आठ तास उरतात, त्याच्यातलेही दोन तास तुम्ही बाकीच्या कामं आवरण्यामध्ये घाला तरीही सहा तास उरतात. सहा तास अभ्यास झाला तरी मित्रांनो पोलीस भरतीसारख्या ह्या परीक्षा आहेत, सरळ सेवेसारख्या परीक्षा आहेत, ह्या तुम्ही सहज काढू शकता. पण काय आहे ना, मनामध्ये इच्छा नसते आणि इच्छा असायला लागते मित्रांनो. तुम्ही कुठलंही चांगलं काम जर केलं तर कधी ना कधी त्याचं चांगलंच फळ मिळतं. अंधारात गुळ जरी खाल्ला तरी तो गोडच लागणार आहे का अंधारात खाल्ला म्हणून तो कडू लागणार आहे? इंदुरीकर महाराज सांगतात, दारू पिताना तो एकदम असं डोळे झाकून दारू पितोय. <laughs> बघा, डोळे झाकून पिला तरी तू दारूच पिलाय ना रे, डोळे झाकल्याच्या नंतर त्या दारूचं काय दूध होणार आहे का? त्यामुळे चुकीचं तुम्ही जे त्याची चव आहे, तुम्ही जे काम कराल ते कोणत्याही परिस्थितीत करा, कसंही करा, त्याचे परिणाम जसं काम आहे तसंच होणार आहे. चांगलं काम करा चांगले परिणाम होतील, वाईट काम करा वाईटच परिणाम होतील. चांगली गोष्ट कोणत्याही परिस्थितीत करा, तुम्हाला त्याचे परिणाम चांगलेच होणार आहेत. ह्या जी होत्या अनुस्वराने सुरू होणार होत्या, उद्याच्या असतील ते अ ने सुरू होणाऱ्या असतील, पुढच्या स्वराने सुरू होणाऱ्या असतील. तर धन्यवाद मित्रांनो, या ठिकाणी मी थांबतो. जर व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. मला एक कुठेतरी एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळत असते तुमच्या सबस्क्राईब सबस्क्राईबमधून आणि लाईक शेअर्समधून. धन्यवाद मित्रांनो. जास्तीत जास्त गोरगरीब विद्यार्थ्यांपर्यंत अगदी फ्री ऑफ कॉस्ट केलेला आपण ही मराठी व्याकरण सिरीज आहे ही पोहोचवा. सरळ सेवेसाठीचे जे क्लासेस आहेत आपण दररोज एक एक नवीन नवीन टॉपिकवरती लेक्चर्स बनवत आहोत, तेही पाठवा मित्रांनो. याचा अगदी मोफत आहे, याचा फायदा घ्या. तुम्हाला चांगल्या क्वालिटीचं शिक्षण मी या ठिकाणी प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न माझ्या परीने होईल तेवढा प्रयत्न करत आहे. तुम्ही ते घेण्याचा प्रयत्न करा. आपण दोघांकून दोघं मिळून तुमच्या यशापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद मित्रांनो.